नमस्कार, मी प्राध्यापक गणेश तरटे, labtech innovations आयोजित चर्चासत्र EngineeringAdmission 2025-26 भाग तिसरा यामध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपण भाग 1 मध्ये ऑप्शन फॉर्म कसा भरावा, भाग 2 मध्ये अलॉटमेंट झाली, कॉलेजला रिपोर्टिंग करताना कोणती काळजी घ्यावी आणि आज भाग 3 मध्ये ऑप्शन फॉर्म स्पेशली Round-2साठी कसा भरावा याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि मागील भागाप्रमाणेच आपल्याबरोबर आज आपले मार्गदर्शक म्हणून डॉक्टर रामदास बिरादार, जे आमच्या पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटीमध्ये कार्यरत आहे, ते आपल्याला मार्गदर्शक करतील. सर, आपले मी सहर्ष स्वागत करतो आणि त्याच प्रश्नाने मी सुरुवात करतो की आता फर्स्ट राऊंड संपलाय, मग आता पुढे काय, की ऑप्शन फॉर्म कसा भरावा किंवा तो भरताना Round-2साठी कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपण थोडंसं सविस्तर विद्यार्थी मित्रांना सांगावे.
Thank you. मी अजूनही सांगेन की ऑप्शन फॉर्म पहिल्या राऊंडचा असू द्या किंवा दुसऱ्या राऊंडचा असू द्या, आपण खूप काळजीपूर्वक खूप सिरियसली भरायला पाहिजे.
भरायला पाहिजे.
आणि ज्यावेळेस तुम्ही सेकंड राऊंडला जाताय तर एक 99% विद्यार्थ्यांचं हेच असणार आहे की आपणाला पहिल्या वेळेसपेक्षा छान काय मिळेल.
कॉलेज मिळायला पाहिजे. बरोबर.
तर त्यासाठी एक तुम्हाला आता एक खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे की पहिल्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरत असताना तुम्हाला एवढा अंदाज नव्हता की कुठली आपणाला अलॉटमेंट होईल किंवा काय करायला पाहिजे, या वर्षीचं कट ऑफ्स काय आहे.
बरोबर. बरोबर.
तर तुम्हाला मागच्या 3 वर्षाचे बघून पहिला राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरला, पण आता तुम्हाला याही वर्षाचे पहिल्या राऊंडचे कट ऑफ्स तुमच्याकडे माहिती आहेत, तुम्हाला अंदाज आहे.
राऊंडला अंदाज आला. ॲक्च्युअल कट ऑफ मिळाले. करेक्ट.
तर या गोष्टीचा कंप्लीट विचार करायचा आणि आता तुम्हाला जे काही ऑप्शन्स मिळालेला आहे, जर मिळालेला असेल तर, तर मिळालेला असेल तर ते तुमचं यावेळेसचं शेवटचं ऑप्शन राहतं.
असेल तर ओके.
म्हणजे तुम्ही विनाकारण एक 30-40 ऑप्शन द्यायला नको आहे आणि ते देताना दुर्दैवाने तुम्ही एखादीही वीक ऑप्शन टाकलं तर काय होईल, ते अलॉट होईल आणि तुमचं जे पहिल्या राऊंड मधलं जे खूप चांगलं ऑप्शन होता ना ते निघून जाईल.
जे आपण भाग 1 मध्ये ते अलॉट होणार. बरोबर.
म्हणजे तुम्हाला ऑप्शन 2 ला जाण्याचा फायदा होण्यापेक्षा खूप मोठा तोटा होईल.
ओके, म्हणजे ज्या चुका मी तुम्हाला मध्येच थांबवतोय, ज्या चुका आपण ऑप्शन फॉर्म पहिल्या राऊंडसाठी भरताना केल्यात किंवा जो निग्लिजन्स दाखवला असं म्हणूया, किंवा बेटरमेंटला जाण्यासाठी जो स्कोप आहे, तर त्यासाठी साहजिक आहे हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो आणि तो प्रश्न म्हणजे ऑप्शन फॉर्म आपण बदलू शकतो का, किंवा तो बदलायचा असेल तर कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
हे हा हा हम्म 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 हा, 100% ना तुम्ही बदलू शकता.
बरोबर.
हा, आणि ते बदलताना म्हणजे एडिट करू शकता.
हा, बदलू शकता.
तर एडिट करताना मी तुम्हाला स्ट्रेट वे सजेशन देईन की जर अगोदरचे अलॉटमेंट असेल तर त्यानंतर आपणाला स्टडी करण्याचा मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खूप स्कोप आहे.
बरोबर. बरोबर.
एक पिन पॉइंट आहे, 20 पेक्षा कमी. मी अगोदर तर पहिल्या राऊंडला सांगत होतो 30, तर आता तुम्ही 20 ऑप्शन्स असे असायला पाहिजेत की तुम्हाला कोणते लागू शकतात ते चूज करू शकता, कोणतं कॉलेज आहे ते चूज करू शकता.
30 30, बरोबर. बरोबर. साहजिक आहे.
आणि हे जे 20 ऑप्शन आहेत ना, हे तुम्ही ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरताना फिल करताय त्यावेळेस तुमचं जे अगोदरचं अलॉट झालेलं आहे ना, ते 21वां ऑप्शन असतं.
बरोबर.
आणि ते प्रत्येक ऑप्शन टाकताना ही काळजी घ्या की हे ऑप्शन हे माझ्या अगोदरच्या पेक्षा छान आहे, हा तरच ते ऑप्शन टाका.
छान आहे. टाक.
उगीच विनाकारण काहीतरी ब्लाइंडली टाकू नका.
बदलायचा म्हणून. ओके. मग माझा तोच पुढचा प्रश्न असणार आहे सर, की ऑप्शन फॉर्म मी चेंज करतोय आणि चेंज करताना परत तीच द्विधा मनस्थिती की मी बदलल्यानंतर काय होईल आणि समजा बदलताना काळजी नाही घेतली तर काय होईल, ह्या गोष्टींमध्ये पॅरेंट्स आणि विद्यार्थी मित्र कायम फसलेले असतात.
हम्म. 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 हम्म.
आणि हा ऑप्शन फॉर्म समजा एडिट मी करतोय तर माझा साहजिक एक मनातला प्रश्न असतो की हा जो कॉलेज मला म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये जो कॉलेज मला मिळालाय तो कॉलेज कंटिन्यू राहील की दुसऱ्यामध्ये समजा मिळाल्यानंतर त्याचा क्लेम माझा निघून जाईल, हा कायम आणि सर्रास विचारला जाणारा क्वेश्चन आहे.
हम्म. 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 हा. हम्म. हम्म. मिळाल्यानंतर ते एक मी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना सांगतो की तुम्हाला दोन दगडावरती पाय देता येत नाही.
बरोबर.
म्हणजे एकाच वेळेस दोन अलॉटमेंट होत नाही.
होत नाही. बरोबर.
हा, ज्यावेळेस तुम्हाला ऑप्शन 2 मध्ये जर नवीन अलॉटमेंट झाली तर ऑटोमॅटिकली तुमचे हे अलॉटमेंट कॅन्सल होते.
झाले. पहिली कॅन्सल होते.
हा, किंवा जर मिळालीच नाही तर हे 100% राहते.
नाही, पहिली ॲज it is राहते.
हा, त्यामुळं हे तुमच्या डोक्यात फिट करून ठेवा की एकदाच आपणाला या प्रोसेसमध्ये कधीही दोन कॉलेजेस मिळणार नाही किंवा इव्हन दो एकाच कॉलेजच्या दोन ब्रँचेस मिळणार नाही.
नाही. बरोबर.
म्हणजे एक नवीन जर अलॉट झाली तर जुनी कॅन्सल होणार.
कॅन्सल होते. बरोबर. तर त्याच रिलेटेड मग माझा प्रश्न म्हणजे सर तुम्ही ऑलरेडी त्याबद्दल थोडंसं सांगितलंय, पण विद्यार्थी मित्रांकडून किंवा पालकांकडून जे क्वेश्चन येतात कायम ॲडमिशन रिलेटेड, त्याला पकडून मी तोच क्वेश्चन परत रिपीट करेल की ऑप्शन फॉर्म आपण एडिट करतोय, पण एडिट करताना तुम्ही जसं म्हटलं की मी एक जरी ऑप्शन वरचा चेंज केला तर माझं जे अलॉटेड कॉलेज आहे ते सगळ्यात शेवट असतं, तर या रिलेटेड काय काळजी घ्यायला पाहिजे?
हम्म. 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 हा, नेहमी ना तुम्ही ज्यावेळेस आता पहिल्या राऊंड नंतर ज्यावेळेस पुढे जाताय आणि पुढचे ऑप्शन फॉर्म भरताय तर अगोदरचं अलॉटेड कॉलेज हे तुमचं शेवटचं ऑप्शन असतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तर मी आता काय सांगतोय की 20 पेक्षा जास्त देऊ नका. म्हणजे 21वा ऑप्शन हे तुमचं अलॉटेड आहे, म्हणजे ऑलरेडी तुम्हाला अलॉटमेंट आहे.
तुमचं अलॉटेड असतं आणि ते पहिले 20 यापेक्षा बेटरच असायला.
हा, यापेक्षा बेटर असाय.
ओके.
जर तुम्ही यापेक्षा जर जास्त, काही स्टुडंटला सवय आहे 150, 200, त्या 200 मध्ये एखादीही थोडी स्लाइट मिस्टेक झाली तर खूप मोठं नुकसान होत आहे.
होऊ शकतं. म्हणजे चांगलं कॉलेज जे मिळालंय ते तुमच्या एका चुकीच्या ऑप्शनमुळे ते हातातलं जाईल आणि एक वीक कॉलेज तुम्हाला मिळू शकतं.
हा, ते पण जातं. हम्म.
तर ही काळजी विद्यार्थी मित्रांनो आणि स्पेशली पॅरेंट्सनी पण थोडंसं हे लक्ष द्या की ऑप्शन फॉर्म जर तुम्ही एडिट करत असाल तर आधी मिळालेल्या ऑप्शनच्या वरचे जे ऑप्शन तुम्ही फिल करताय तर ते नो डाऊट या पहिल्या अलॉटमेंटपेक्षा बेटरच असायला पाहिजे, तरच तुम्ही टाका, अदरवाईज ऑप्शन फॉर्मला हात लावू नका.
हम्म. बेटर. हां, हां, हां. आणि ज्यांना अलॉटमेंटच झाली नाही,
ओके, त्यांना ऑप्शन नाही, त्यांनी बदलायलाच हवा,
हां, तर त्यांनी बदलायचं नाही की त्यांनी एडिट करायलाच पाहिजे, कारण त्यांचा हा पहिल्यांदा जो ऑप्शन फॉर्म भरलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे.
करायलाच पाहिजे, बरोबर. किंवा निग्लिजन्स म्हणूया आपण, ओव्हर कॉन्फिडन्स म्हणू,
हा, निग्लिजन्स आहे. That is why they didn't get the allotment.
Allotment या.
तर आता काय होईल की ॲटलिस्ट म्हणजे पहिल्या राऊंड नंतरही तुम्हाला तुमची जागा समजते, तर तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि काय कुठं टाकायला पाहिजेत.
बरोबर,
म्हणजे एखादी विनाकारण 60%चा विद्यार्थी COEPचे ऑप्शन टाकतो, असे सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजेसचे टाकतो, टॉप कॉलेजेसचे टाकतो.
टाकून ठेवतो,
तर कृपा करून की आता सेकंड राऊंडला तर ही मिस्टेक करू नका.
करू ना,
आणि तुमच्या रेंजमधले मी अजूनही सांगेन की 5 कॉलेजेस, 5 ब्रांचेस, जास्तीत जास्त 10 कॉलेजेस आणि 3-3 ब्रांचेस.
3-3 ब्रांचेस, ओके
म्हणजे अजून पहिल्या वेळची स्टोरी मी रिपीट सेकंडला काय करतोय, ज्यांना अलॉटमेंट झाले नाही, तर असे जर 5-6 कॉलेज जर केले तर 2-3 दिवस वेळ असतोय तुम्हाला.
झाले. बरोबर.
हां, तर त्या काळामध्ये तुम्ही बघून घ्या आणि सगळी तयारी झाल्यानंतर अगदी ऑप्शन फॉर्म 3 दिवसाच्या आपण शेवटी भरू शकतो.
बरोबर, बरू शकतो, बरोबर.
हां, फक्त शेवटी म्हणजे 5 नंतर ट्राय करू नका. एक साधारणतः 2 वाजताही, 2-3 वाजताही जर ट्राय केला तर hardly it takes half an hour मॅक्झिमम.
तरी चालेल, हा पण बरोबर.
तर ही काळजी घ्यायची आणि हे जर केलं तर खऱ्या अर्थाने तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा फायदा होईल.
फायदा होईल.
आणि पुन्हा एकदा सांगतोय की पहिल्या फेरीचा ऑप्शन फॉर्म भरताना जर तुम्ही स्वतः भरला नसेल तर ॲटलिस्ट सेकंड राऊंडचा तरी तुम्ही स्वतः तुमच्या पॅरेंटला, एखाद्या तुमच्या चांगल्या ओळखीतल्या चांगल्या जे काही तुमचे हितचिंतक आहेत आणि एज्युकेटेड आहेत, एक्सपर्ट आहेत, हां, आणि हे काहीच जर नसेल तर जे काही चांगले कॉलेजेस आहेत त्या चांगल्या कॉलेजेसच्या ॲडमिशन सेलमध्ये, गायडन्स सेलमध्ये जाऊन 100% तुम्हाला चांगले मदत करणारे प्राध्यापक तुम्हाला मिळतील आणि तुम्ही रिक्वेस्ट केलं तर 100% ते तुम्हाला मदत करणार आहे.
आत्ता तरी स्वतः बरं एज्युकेटेड म्हणूया आपण. हो, हेल्प डेस्क, हां, मिळतील, बरोबर बरोबर.
तर या गोष्टी सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरताना करायला पाहिजे.
ओके सर, एक शेवटचा क्वेश्चन या सत्रातला, की एक चिकित्सक पॅरेंट आपण म्हणूया की ऑप्शन फॉर्म मला चेंज करायचाच आहे आणि तो पण चेंज मी असं साध्या सुध्या पद्धतीने नाही करणार, सीट मॅट्रिक्स बघणार आणि सीट मॅट्रिक्स बघितल्यावर असं लक्षात येतं की त्या कॉलेजला त्या कास्टची किंवा त्या कॅटेगरीची जागाच नाही आहे, तर मग त्यांनी ऑप्शनमध्ये ते कॉलेज किंवा ती ब्रँच टाकावी का आणि सीट मॅट्रिक्सचा डायरेक्ट इनडायरेक्ट काही इम्पॅक्ट परत होईल का?
हम्म. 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 हां. हां, हां. हां, खरं तर हा शेवटचा पण खूपच महत्वाचा क्वेश्चन आहे. तर काय करायचं की इव्हन दो सीट मॅट्रिक्समध्ये जर वॅकेन्सी दाखवली नसेल तरी तुम्ही ट्राय करताना एक तुम्ही स्वतः करून बघा.
नसेल,
तुम्ही ज्या वेळेस त्या कॉलेजची ब्रँच आणि त्या कॉलेजचं नाव टाकते ते ऑप्शन येत आहे, म्हणजे ऑप्शन देऊ शकताय.
दिसतंय, देऊ शकतो. ओके,
तर हे ऑप्शन का देऊ शकताय की ठीक आहे, यावेळेस त्या जागा फुल झालेल्या आहेत, पण अशा काही सगळ्याच विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कन्फर्म केलेलं नाही.
केलं.
कन्फर्म न केल्या ज्या काही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कन्फर्म केलेलं नाही तेवढ्या त्या जागा डायनेमिक आहे, त्यांना अलॉटमेंट झालेलं आहे, त्यांनी कन्फर्म केलेलं नाही.
हो, झालेले. बरोबर.
त्यामुळं कदाचित दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांनी त्यावरचे जर ऑप्शन टाकले आणि त्यांना ती जर अलॉटमेंट झाली तर ही वॅकन्सी होते.
बरोबर.
त्यामुळं हा सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन आहे की तुम्ही असा सीट मॅट्रिक्सचा अति स्टडी करू नका.
तंतोतंत. हां, हां. म्हणजे सगळ्यात हां, हां.
हा, फक्त एक थोडाफार अंदाज येण्यासाठी लागेल की इव्हन दो तिथं झिरो वॅकन्सी असेल तर एक 2-3 वॅकंट तर जागा होतातच. ओके,
म्हणजे सगळ्यात महत्वाचं यामधून एक सर मला तरी कळालंय की हा लक फॅक्टर आहे. जर तुमच्या रेंजमधली ती जागा असेल आणि लक फॅक्टरनी त्या म्हणजे त्या कॉलेजचा स्टुडंट जर वरच्या लेवलला शिफ्ट झाला बेटरमेंटला, तर ऑब्व्हियसली ती जागा तुमच्यासाठी व्हॅकंट होईल आणि तुमचा क्लेम तिथे लागू शकतो.
त्याच वेळेस.
त्यामुळे ह्या सगळ्या व्यवस्थित ज्या इन्स्ट्रक्शन सरांनी दिल्यात त्या फॉलो जर केल्या तर मला वाटतं नक्कीच विद्यार्थी मित्रांचा ऑप्शन फॉर्म 2 भरताना फायदा होईल. तर सर आपण जे मोलाचं मार्गदर्शन केलंय ऑप्शन फॉर्म 2 भरताना, कारण हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे सर, त्याबद्दल.
आणि अजून एक शेवटचं, तुम्ही शेवटी झाला तरी मला एक आठवलं की अजून एक सल्ला देईन मी.
हां, हां.
OptionForm म्हणजे सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरताना पहिले 3 ऑप्शन्स, हा नवीन रूलनुसार पहिले 3 ऑप्शन असे असायला पाहिजेत की तुम्हाला कंपल्सरी घ्यावं लागेल, घ्यायचेच आहेत.
नवीन रूल. <laughs> बरोबर. ठीक आहे, ते जर मिळाले तर घ्यायचेच,
या पण गोष्टीचा विचार करून तो ऑप्शन फॉर्म भरा.
करायला पाहिजे.
आणि पहिले जर 3 ऑप्शन the best असतील तर काही हरकत नाही, पण हे डोक्यात असू द्या की तुम्हाला 3 राऊंड 3 ऑप्शन पैकी जर लागलं तर सेकंड राऊंड नंतर असं अजून तिसऱ्या राऊंडला जायची गरज नाही.
बरोबर. तो नो डाऊट, तर घ्यावंच लागेल, जायचं नाही. ओके सर, आपण न चुकता म्हणजे माझ्याकडून क्वेश्चन सुटला पण तरी तुम्ही आठवण करून दिली नवीन रूलची आणि जे मोलाचं मार्गदर्शन दिलंय ऑप्शन फॉर्म 2 कसा भरावा त्याबद्दल labtech innovations तर्फे आणि सर्व आपल्या चाहत्या रसिक वर्गाकडून आपले आभार मानतो. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.